Audio Jungle.
Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागं बघा जंगल आहे. तर आता मी कंटोलींसाठी आलो आहे जंगलात. बघा किती जंगल आहे. बघा पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. तर बघू आता आपण कंटोली भेटतात की नाही आपल्याला, चला बघू. बघा मित्रांनो, इकडं आपल्याकडे एक काठी पण आहे कंटोली बघायसाठी. बघा बघा इकडं पिकलेला एक दिसतो आपल्याला, पिकून गेलेला आहे तो. मित्रांनो, हे पान ओळखत असाल ना तुम्ही? ज्यांनी ज्यांनी ओळखले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा हे पान कसलं आहे ते. मित्रांनो, सागाचा पान खडाड बघा, आणि आपल्याला त्याच्यासमोर दिसलेला आहे एक कंटोल. बघा तुम्ही, बघा इकडं कंटोल. तर एक नाही दोन आहे तिथं बघा. तर आपली बोनी झालेली आहे, बघा तुम्ही, दोन भेटली आपल्याला आता. मित्रांनो, कंटोल बघायची असेल तर असे हाताने बघू नका, कारण साप असेल तर चावू शकतो. तर काठी घेऊन बघा तुम्ही. माझ्याकडे काठी आहे. बघा आपल्याला भेटलेला आहे एक. बघा मित्रांनो, थेंबे थेंबे पाणी चालू आहे. मित्रांनो बघा इकडे एक कंटोल दिसते आपल्याला. बघा तुम्हाला दाखवतो. बघा इकडं, बघा इकडं पण आहे. बघा इकडं किती मोठाली कंटोली आहेत.
मित्रांनो बघा पाऊस आलेला आहे, आवाज येतो बघा इकडं. बघा आता जोरदार पाऊस पण आलाय, वारा आलाय बघा. मित्रांनो बघा आता पाऊस चालू झालेला आहे. आपल्याला काय थांबून फायदा नाही. आता कंटोली भेटतील पण गेलो कंटोली आणि तर आखा भिजून खताडा हो. आता गवत सगळं ओलं झालं असेल. आता काय फायदा नाही आपला, आता घरीच जावं लागेल आपल्याला. थोडीशी भेटलेली आहेत तर तुम्हाला दाखवतो बघा आता. तर बघा मित्रांनो कंटोली थोडीच कंटोली भेटली आहेत आपल्याला, जास्त काही नाही. फिरलोच नाही आपण जास्त, फिरलो असतो तर भेटली असती. पाऊस पण आला तर काय आता फिरून फायदाच नाही. आता सगळं गवत ओलं झालंय बघा. आता गेलो आपण कंटोलीना तर अख्खा भिजून खताडा होऊ. रेनकोट आणला असता तर झाला असता, गेलो असतो. हा रेनकोटच नाही तर कपडे ओले होतील, त्याच्यामुळे आता जात नाही, आता घरीच जावं लागेल. मित्रांनो बघा या झोपडीमध्ये थांबलोय मी. बघा इकडं आपली छत्री, छत्रीमध्ये कंटोली आहेत बघा तुम्ही. बघा मित्रांनो एवढी कंटोली भेटल्यात आपल्याला. मित्रांनो थेंबे थेंबे पाणी सांगून आला जोरात, आता थांबून काही फायदा नाही आपला, आता घरीच जावं लागेल आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.